अंजनगाव शहरात सध्या बोलबाला आहे तो शिंदे सेनेचा. डकरे मॅडम नामातच डकर नाही, त्या सध्या अंजनगाव तालुक्यात एवढ्या डकरून राहिल्या का हा जो माप पाहता तुम्ही हा पाहू शकता. सध्याच्या निवडणुकीच्या माहोलमध्ये मी अंजनगावात फिरलो, एवढा माहोल कोणाचाच नाही आहे. लोक म्हणत होते त्यांना वेगवेगळं विदूषण ठेवत होते, पण त्याला सर्व लोकांनी फेटाळलं आणि काम करणाऱ्या सध्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री शिंदे साहेबांना सध्या तरी दर्यापूर आणि अंजनगावमध्ये सर्व लोक लाईक करत आहेत. आपण जो पहिल्यांदा शिंदे सेनेचे जिल्हा प्रमुख माननीय सुनील भाऊ डीके यांच्याकडे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय राजे, तुम्ही उबाठा सेनेतून बरी इकडे आले बा, इकडे आल्याबरोबर एकदम अमरावती जिल्ह्यात माहोलच बनवून टाकला. भले तसं वाटलं की म्हटलं आता सुनील भाऊ इकडे याच्यात गेले तर काम बैकीन, पण तुम्ही एवढा जोरानं काम आणलं काही विचार हे कसं काय शक्य झालं? अनुभव तर होताच तुम्हाला.
हे आज या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांचा हा सगळा चमत्कार आहे. तो माणूस आज या महाराष्ट्रात इतक्या प्रचंड प्रमाणात काम करतो आहे आणि महिलांसाठी असू द्या, शेतकऱ्यांसाठी असू द्या, दीनदुबळ्यांसाठी असू द्या, या देशातला पहिला मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी अपंगत्वाचं मंत्रालय उघडलं, हा देशातला पहिला मुख्यमंत्री ज्यांनी अपंगापासून, शेतकऱ्यापासून तर तळागाळातल्या प्रत्येकापर्यंत आणि खास करून या महाराष्ट्रातल्या आपल्या बहिणींसाठी ज्या काही योजना राबवल्या त्या योजनेचं खऱ्या अर्थानं हे आजचं फलित आहे.
आमदारासाठी बा लाकरीन तेवढे झटले हो तुम्ही, आणि आमदारांना तुमचीच दिली मारून, तर त्यावेळेस तुम्हाला लक्षात आलं होतं का की शिंदे साहेब उत्कृष्ट आहेत म्हणून?
काय आहे, जिथं आपण राहायचं तिथं प्रामाणिकपणानं काम करायचं ही माझी एक पहिलीपासूनची भूमिका आहे. परंतु ज्या ठिकाणी मान सन्मान मिळत नाही, ज्या ठिकाणी इतकं काम करून सुद्धा जर तिथं मान सन्मान मिळत नसेल तर मग त्या ठिकाणी सगळे आपले जे काही सहकारी असतात त्यांचा वारंवार अपमान होत असेल तर त्या ठिकाणी राहण्यात ते मजा नसते. त्याच्यामुळे आम्ही एका विचाराचे, ज्या बाळासाहेबांच्या विचारानं शिंदे साहेब गेले त्या विचारासोबत आम्ही इथं जुळलेलो आहोत.
दर्यापूर तालुक्यात अपक्ष उमेदवार ते जिल्हा परिषदचे आलेले आहेत, त्यांना बच्चू कडू म्हणून संबोधलं असे होते सुनील भाऊ डिके. त्यानंतर आपण ताईकडे जाऊ. काय ते कशी काय एकदम भगवी शापी घातली बाबा तुम्ही गळ्यात?
<chuckles> बघ सर्व म्हणजे अ, शिंदे सेना असा आहे पक्ष की सगळ्यांना सामावून घेणारा आहे. तर आणि महिलांसाठी खूप अ, साऱ्या योजना.
लाडक्या बहिणीच्या नसता बाबा, साऱ्या बहिणीच उभ्या आहेत.
बरोबर, बरोबर. लाडक्या बहिणी आहेत. हा, अजून महिलांसाठी पन्नास टक्के एस टी मध्ये हे दिलेलं आहे, सूट दिलेली आहे. भरपूर योजना शिंदे साहेब राबवत आहे. नगर विकास खाता आहे. त्यामुळे मला नगराचा विकास करायचा आहे या उद्देशाने मी शिंदे सेनात प्रवेश
नगर विकास खातं तुमच्याकडे, आणि तुम्ही जर समजा नगराध्यक्ष झाला तर बल्ले बल्ले जाय बा, कमिशन भेटते बरोबर, तसंच भेटते. तर हे मॅडम म्हटलं बोलतानाच म्हटलं जरा हुशारच दिसून राहिल्या ना, असाच नगरसेवक म्हटलं प्रत्येक शहराला भेटला पाहिजे. तसंही एवढ्या लोक जर एखादा माणूस पाहिला तर लक्षात येते हा बा राजकारणी काहीतरी पदावर बसलेला माणूस आहे. तुमची शकलच सांगते राजू की तुम्ही चांगल्याच मोठ्या पदावर, इमानदारीने सांगा कोणत्या पक्षाच्या आणि कोणत्या पदावर आहात.
ओबीसी बहुजन आघाडी महाराष्ट्र राज्याचा मी प्रदेश महासचिव आहे,
बापा बाबा, तरी माझ्या चेहऱ्यावरच वाटलं मला तुम्ही आज म्हणून.
या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष सुद्धा आहे. या अंजनगाव सुर्जीमध्ये एक अंजनगाव सुर्जीचं संपूर्ण जो वातावरण आहे आणि इथली जे जे अस्वच्छता आहे याला सफा करण्यासाठी एक उच्च ओबीसी व्यक्तिमत्व म्हणजे डकरे मॅडम. आणि डकरे मॅडम
मला एक सांगा, तुम्ही बोलता बोलता तुम्ही द्विभाषिक बोलले, तुम्हाला नाल्या सफाई करायची आहे का इथलं राजकारणातली जे गंदगी आहे ते सफा करायची आहे?
नाही, इथली राजकारणाची गंदगी तर ज्यांचं अस्वच्छ राजकारण आहे ते तर साफ करायचंच आहे मला, पण हे अंजनगावमध्ये एक परिवर्तन घडवायचं आहे आणि ते परिवर्तन एक उच्च शिक्षित व्यक्तीच करू शकतं. आणि त्या उच्च शिक्षित असल्यामुळे त्यांना आम्ही इथं आमची ओबीसी बहुजन आघाडीची एक महिला राखीव ओबीसी राखीवची सीट आम्ही या प्रभाग दोन मध्ये सन्माननीय आमचे जिल्हा जिल्हाध्यक्ष मुन्नाभाऊ इसोकर यांच्या पत्नी उभे आहेत सर्वसाधारणमध्ये आणि माझी पत्नी ओबीसी मध्ये आहे, या दोघांची युती केली आहे.
दादा तुम्ही एक तुम्ही दादा एक बोलले की बाबा उच्च शिक्षित असले की ते हे होते, असं काही नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांना भारतरत्न आहे, त्यांच्या एवढ्या डिग्री आणि जिचकार एवढ्या डिग्र्या कोणाच जोडून आता त्याचं तर मंत्रिपत्र जे काँग्रेसनं काढलं होतं, मग लोक उच्च शिक्षित वाले चोल तर देतात काय? टॅलेंटेड म्हणा तुम्ही, उच्च शिक्षित तर सांगूच नका. उच्च शिक्षित म्हटलं बीएससी एम ए झालेले पोट्टे म्हटलं दारू पिऊन रस्त्याने पडतात, अशातला भाग नाही. टॅलेंटेड म्हणा तुम्ही.
टॅलेंट सुद्धा आवश्यक आहे आणि शिक्षणही फार आवश्यक आहे. या शासनाने काढलेला
शंकराचार्य चौथा वर्ग होते तरी ते मुख्यमंत्री झाले आणि आपल्या महाराष्ट्राचा काय पलट केला.
या
तुम्ही शिक्षणावर नाही तर टॅलेंटवर आहे.
आज आजचं जे शिक्षण आहे तेव्हा साहेबांनी केलं मुख्यमंत्र्याला, आज जे आहे ऑनलाईन शिक्षण आहे, या ऑनलाईन सगळ्या पद्धती आहेत, ऑनलाईन जी आर आहेत, या सगळं शिक्षणाचं जे महत्व आहे ते आजच्या काळामध्ये एक अतिशय महत्वाचं असल्यामुळे त्याला समजणारा व्यक्ती असला पाहिजे आणि ती व्यक्ती म्हणजे डकरे मॅडम आहे. अंजनगाव शहरामध्ये ओबीसी बहुजन आघाडीचा युती आम्ही या शिंदे सेना शिवसेना शिंदे गट यांच्यासोबत केलेली आहे.
गट नाही ना भावा, सरकार गट आहे उद्धव साहेबाचा आहे. तुम्ही गट म्हणून आले का शिवसेना सरकार?
शिवसेना शिंदे यांच्यासोबत आम्ही ओबीसी बहुजन आघाडी आहे आणि त्यांना भरघोस मताने आम्ही निवडून आणू आणि या प्रभाग दोन मधल्या सुद्धा दोन सीटा आणि डकरे मॅडमना अतिशय प्रचंड मताने निवडून आणण्याचा आम्ही चंग बांधलेला आणि ध्येय बांधलेला आहे.
तसंच एक इथला डॅशिंग चेहरा आहे इसोकार, इसोकार नाव घेतलं आणि आज त्याची बायको उभी आहे, म्हणजे म्हणूनच भाऊ एवढा खुश आहे चेहऱ्यावर पाय.
आ भगवी शापीन हे ते काय टिक्का मग काय लावलं तुम्ही तो? कुठे आहे सुनबाई आमची? काय एकटंच फिरू राहिले? हा, तेच तर म्हटलं, म्हणूनच खुश आहे आज. बरं, शिंदे सेनेत आल्या तेव्हापासून तुमचा चेहरा प्रफुल्लित झाला. बरं, इथं विकासाच्या बाबतीत तुम्हाला कोण? हो, ते झालं, लाली आहे, लाली बरोबर आहे. तशी लालच आहेतच ते. आणि बायको समोर असली की अजूनच माणूस प्रफुल्लित होते ना, की माय अनुभव म्या घेतला ना. बरं, तुम्ही आता विकासाच्या बाबतीत तुमच्या वार्डात काय करू शकता?
कसं आहे माहित आहे काय, आतापर्यंत जे नगरसेवक इथं निवडून दिलेले आहेत लोकांनी, तर ते तर आतापर्यंत ते म- मी तसं ऐकलं की पाच वर्ष त्यांनी फोनच नाही उचलला, कोणी घरातच झोपून राहिलं, कोणी मोठमोठ्या नेतेसोबत फिरत गेला. पण माझ्या प्रभागात जे महत्वाचे मुद्दे आहेत, रोड नाली तर हे कॉमन झालं. इथं कसं आहे, इथं जर आपल्याजवळ गार्डन असेल तर आम्ही शिंदे साहेबाजवळून तिथं काही नाना नानी पार्क करायचा आहे तिथं.
म्हणजे पु- पुढची लाईन लावून राहिले तुम्ही नाना नानी झाल्यावर, का आताच्या नाना नानी करून राहिले?
आताची नाना नानी आणि पुढची नाना नानी हे सर्वांसाठीच करणार आहोत. तिथं ओपन जिम आणणार आहोत. आणि या गावासाठी जर आमच्या डकरे मॅडम आमच्या निवडून येणारच आहेत, त्या त्या आल्यानंतर इथं क्रीडा संकुल असो, इथं आमच्या इथं बस स्टँडला नऊ एकरापासून जागा आहे, कित्येक वर्षापासून दिलेली आहे, तिथं आगार झालेलं नाही आहे. तर आमचे जे इथं महामंडळाचे मंत्री असतील शिंदे शिंदे सेनेचे, तर आम्ही इथं आगार सगळ्यात पहिले आणणार आहोत. त्यानंतर क्रीडा संकुलसाठी मागणी मागणी करणार आहोत. इथचा कचऱ्याचा विषय आहे, आरोग्याचा विषय आहे, कचरा डेपोची घाण आहे, या सर्व गोष्टी आम्ही करणार आहे. आणि मी पहिलेच सांगितलं होतं की माझ्याजवळ एक सक्षम उमेदवार हा नगर अध्यक्षासाठी आहे, मी मागच्या वेळेस सांगितलं होतं आणि तो आम्ही डकरे मॅडमच्या रूपात इथं दिलेला आहे.